श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मला आहे उपवास आणि गुरुवार आहे आज. तर इकडे Aadu खेळत आहे त्याची धन्नो आणि आणि आता देवपूजा वगैरे सर्व करून झालेली आहे. तर आता मी स्वयंपाक बनवते Aaduसाठी आणि Aaduच्या पप्पांसाठी. तर चला मग बघूया.
सरळ चाल. कसं चालतं म्हातार माणूस? ओके.
आणि इकडे Aaduच्या अभ्यासासाठी चार्ट लावलेला आहे ए बी सी डीच्या आणि ते आणि ते झाल्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा संध्याकाळची रुटीन चालू. तर स्वामीसाठी नैवेद्य बनवला होता, गुळाचा शिरा, मेथीची भाजी आणि चपाती. स्वामींना नैवेद्य पाणी फिरवून स्वामींना नैवेद्य ठेवून दिला आणि पोटावर ताबा नसल्यामुळं बिना शूट करताच मी खाऊन घेतलं. तर चला भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये.